कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी थोडीशी जीवाला आणि मनाला चटका लावून जाणारी आहे आणि आपल्या धर्मी हिंदू धर्मी मुलीवर कशा ज्वलंत उदाहरण आहे आणि यातून कुणी नाही घेतलं तरी माझ्या माता माऊली, बहिणी, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली ह्यात काहीतरी बोध घेतील अशी हात जोडून विनंती. पुण्याचा परिसर, मोशी या ठिकाणची कंपनी, पण कथेची खरी सुरुवात होती पारनेर तालुक्यापासून आणि पारनेर हा नगर जिल्ह्याचा एक तालुका आहे, आता सध्याचं अहिल्यानगर. तर या ठिकाणी अनीस अनीस मोहम्मद शेख हा युवक आहे. घरची परिस्थिती जेमतेम, मुलगा कॉलेजला, पण अभ्यासात डोकं बऱ्यापैकी होतं. आईवडील म्हणले त्याचे, बाबा ते मोहम्मद शेख जे शेख आहेत ते म्हणले शिकतोय ना, त्याची इच्छा आहे तोपर्यंत पोराला शिकवायचं, म्हणजे बापाचं कुठल्या पण एक स्वप्न अशा प्रकारचं असतं, शिकून द्या. हा अनीस मोहम्मद शेख हा त्याचं वयात आला, त्याची बारावी झाली, एफ वायला ॲडमिशन घेतलं आणि एक बारावीतली मुलगी ते लाईन मारून लाईन मारून त्यांनी पटावली. आता इथं मिस्टेक अशी झाली, हा धर्माने मुस्लिम, मुलगी हिंदू आणि एकोणीस वीस एकवीस वर्षाच्या मुलांना त्याची परधर्मीयाशी लग्न करणं ही काय तीव्रता असती ते समाज त्याला स्वीकारत नाही किंवा त्याची दाहकता ही स कळत नाही, ती गुरफटलेली असतात प्रेमात. आणि अशाच प्रकारची जी मुलगी आहे तिचं नाव आहे निकिता गोपाळ गायकवाड. आता ही निकिता एकाच गावात राहणारी, रांधे नावाचं गाव आहे पारनेरमध्ये. आणि झालं त्यांचं सुरुवातीला डोळ्याची भाषा असती, डोळ्याची भाषा असल्यानंतर स्माईल असतं, नंतर कुठंतरी चहा असतं, कॉफी असतं. ही कॉलेजर लोकांचं प्रेम आहे ना, ही थोडं स्टेप बाय स्टेप जातं, तुम्हाला सांगतो, ते डायरेक्ट जात नाही. तसं ती आमचं गाव चांगली बाद वाट बाई असन तर यांचं प्रेम एकदा एक पाच मिनिट होकार झाला, जी लफडे पण स्टेप हिंदी गाणी ऐक आणि मग म्हणलं तू मला एक जीवापाड प्रेम आहे, दुसऱ्या मुली प्रेम आहे, एकमेकाचं त्या प्रेम जर किना
ही शा
त्याला सोडून जात नाही असं म्हणतात लफड्या.
म्हणजे लफड्यांची शारीरिक संबंध एकाएकी
पण काही काहीच कळत नाही असं होतं. म्हणून जरा मला खोल पाण्याची
लागतं असं आहे. कारण कसं
की
लाज पाहिली वाल्यांच्या दुनियेत त्या शारीरिक मुलीचं प्रेम प्रकरण
ते दोघं एकमेकाला प्रेम आहे असं समजायचे आणि सगळं काय करून मोकळं व्हायचे. आता तिच्या ज्या मैत्रिणी आहेत ह्या मैत्रिणींच्याकडून हा विषय थोडा थोडा माहिती थोडं ते मैत्रिणीचं कसं असतं, कुणाला नाही सांगितलं तरी आईला सांगितलं, आईला सांगितलं की वाटलं झालं माझं, मग पाण्या पाणी भरता भरता नळावर गेले की त्या सगळ्या एकमेकाच्या मैत्रिणीला बोबाटा व्हायला काय लागतो ना, असल्या गोष्टीचा बोबाटा लगेच झाला, सगळे तिच्या घरच्यांच्या परत विषय गेला निकिताच्या. आता ह्या निकिताचा एक भाऊ आहे, त्याचं नाव आहे सुशांत गोपाल गायकवाड. बहिणीवर अत्यंत प्रेम असलेला भाऊ तो. हा की बाबा तिला काय पाहिजे ते बापाच्या आधी भाऊ पुरा करायची तिची इच्छा. हा कारण बहीण आपली म्हणायचं, आपली बहीण कशी, आणि एका भावाची जबाबदारी पण आहे, तिच्या शिलाचं रक्षण करणे, तिचं रक्षण करणे ही भावाची शंभर टक्के जबाबदारी. तिचं तिचं ज्यावेळेस लग्न होईल त्यानंतर जबाबदारी तिच्या पतीची, असा विषय. आणि भावाचं लक्ष हे कायमस्वरूपी, कारण आईबापा काय जन्माला जात नाहीत, शेवटपर्यंत तिला भाऊच मिळतो, भाऊच असतो पाठीराखा म्हणून. आणि ती ज्यावेळेस मरते त्यावेळेस शेवटची साडीसुद्धा भावाचीच असते. हा विषय म्हणजे भावा बहिणीच्या प्रेमाला सीमा नाही, किंवा ज्याला त्याची जाणीव आहे ना त्याला. आजकाल काय झाले, बहिणीसुद्धा भावाच्या इस्टेटीत हिस्सा मागायला लागल्यात. नाही तर दे मला पाच तोळं दे मला दहा तोळं, त्याची परिस्थिती काय कसं ह्याचा विचार न करता त्याच्या इस्टेटीत हिस्सा मागायला लागल्यात. मग त्याच्या इस्टेटीत हिस्सा मागायला ही काय अशी मोकारी नारळावारी गेली का? काहीतरी कर्ज बानगडी करून तिचं लग्न करून दिलं ना. पूर्वी सगळ्यांनी काय हिस्साच मागितला का? फक्त ही दुनियेत ही जी चामड्याची शौकीन कशी असतात तसे काही धनाचे शौकीन आहेत ना, या धनाचे फक्त स्वतःचं सुख बघायचं, बाकीच्यांचा जाळ झाला तिकडं. ही प्रवृत्तीसुद्धा वाढायला लागली, ती सुद्धा आपल्याला थांबवायची. हा आपल्याला भावाच्या इस्टेटीत हिस्सा नको. आता ही जी निकिता आहे गायकवाड, ह्या निकिता ह्यांचं प्रेम प्रकरण झालं, पण हे लय हुशार होते, यांनी डोकं असं चालवलं, घरी जसं कळलं तसं तिला दाब दिला नाही तर तुझी शाळा बंद करीन, असं करीन तसं करीन. ते म्हणली विषय आजपासूनच संपला, त्याचं नाव घेणार नाही, काय नाही काय
बोला चालली होती.
आणि शिकलेले होते, त्यांनी डोकं लावलं, म्हणले प्लॅनची गरज आहे. आता एक प्लॅन बनवला, तो असा बनवला की एकमेकाला भेटायचं नाही, एकमेकाला फोन करायचे नाही, काय नाही काय नाही, फक्त
योग्य वेळेची.
म्हणायची आणि याचं एकवीस झालंच होतं, विषय नव्हता काय. आता हा जो अनीस मोहम्मद शेख यांनी जसं तिचं वय अठरा पूर्ण झालं, कायदा त्यांच्या बाजूने झाला. मग कायदा सांगतो, धर्माबिर्माचं काय कायद्याला बंधन नसतं, तर ते लग्न करू शकतात. पण कायदा आणि समाज समाजव्यवस्था ह्याच्यामध्ये फरक आहे. म्हणून कायदा तशा स्वरूपात असून सुद्धा माझं प्रामाणिक असं मत आहे, हातजोडी विनंती आहे की आपापल्या धर्मात आपापल्या जातीत लग्न करा. याचं कारण म्हणजे समाज स्वीकारत नाही हो. आणि मग काय होतं, कुणाची तरी हत्या होती, शे शेकडो हत्या झाल्या आत्तापर्यंत. नाहक बिचारे कोवळे जीव, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे, ते मारले जातात. म्हणून आपापल्या ह्याच्यात आपल्या चुलीचं लाकूड आपल्या चुली चुलीत जळलं पाहिजे असा विषय, लोकांच्या नको असा विषय. आणि त्यांचं बी आपल्याला नको, त्यांचं त्यांच्या चुलीत जळावं लाकूड, आपलं आपल्या चुलीत जळावं, सो सोपं आहे ना साधं. आता ह्या विषयामध्ये त्यांनी गेले, लग्न केलं. आता विषय असा झाला की
तुम्हाला मी
मुस्लिम राहणार, मग तिला धर्म बदलावा लागला. मग तिने तिचं निकिता हे नाव सोडून दिलं आणि तिने त्याचं वेगळं
नाव ठेवलं.
थोडे आपण तिला काही म्हणू शकतो, मग समजा तरन्नुम म्हणू शकतो, मुस्लिम नावे तरन्नुम असं नाव ठेवलं, असं धरून चला. आता विषय असा आहे की ग गाव सोडलं, घर सोडलं आणि हे दोघं लांब लांब पाहुणं बेपत्ता झाले. किती महिने झाले? एक सहा सात महिने झाले, तपासच नाही. आणि निनावी पत्र फोन करून वगैरे त्यांना सांगितलं, ह्याने गाठ्याला सांगितलं की आम्ही लग्न करतोय, आम्ही एकमेकाशिवाय जगू शकत नाही. गेले निघून. ज्या वेळेस ते पळून गेले त्याच्या आधी आठ दिवस तिने आणि त्याने घरच्यांना सांगितलं होतं की आम्हाला लग्न करायचे, तुम्ही परवानगी द्याल का? मग त्यांना कसं वाटतं, परवानगी मिळतं. अनीस मोहम्मद शेख याचे जे वडील आहेत मोहम्मद शेख, यांनी त्यांच्या कुटुंबियांनी, मामानी, सगळ्या मुस्लिम परिवाराने त्याला त्या गोष्टीला विरोध केला. म्हणजे ते विरोधात होते, कारण हे सक्सेस होणार नाही, हिंदू मुस्लिम लग्न नकोच अशी त्यांची मानसिकता होती. कारण पुढं काय होईल सांगता येत नाही. त्यांचा पूर्ण विरोध होता आणि त्यांचा विरोध होता म्हणून ह्याला तो अँगल देता येत नाही. तो कुठला? हा तुम्हाला माहिती आहे कुठला, की जातीयवादेचा किंवा जिहादचा अँगल देता येत नाही. ते कुठला का त्याच्या घरच्यांचा पूर्ण विरोध होता. दुसरी गोष्ट, हिच्या घरच्याला मुस्लिम म्हणलं होतं, यांनी लगेच तलवार बाहेर काढली. मग असला विषय ते हिंदूंना तर जमतच नाही, हा ते नकोच. कारण कसं होतं की त्याचे जे सामाजिक परिणाम आहेत ना, ही फार खोलवर होत्या, तुम्हाला सांगतो. आता ती बी माणसं आहेत, आपण बी माणसं आहेत, तसा विषय नाही. विषय नेमका कसा आहे तुम्हाला सांगतो की मुस्लिमाला दिली मुलगी समजा, जाऊ द्या, त्याचे परिणाम सांगतो. त्या बापाची खाली वरमान करून तो त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये पारोळ्यात फिरू शकत नाही, कोणाच्या लग्न करायला जाऊ शकत नाही, त्या जो भाऊ आहे त्याला मुलगी कोण देऊ शकत नाही का मुस्लिम तुम मुस्लिमाला दिली. ही समाजव्यवस्था आहे ना, ही जाता जात नाही तिला जात म्हणतात. जात आणि धर्म हे अजून टिकून हे चाललंय. त्याच्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की रक्तपात होऊन खून पडण्यापेक्षा आपापल्या धर्मात करावा. सोपं येतपर्यंत कळालं. आता आपण पुढं जाऊ.
हा सात महिने ते
सगळ्यात जास्त दुःखी झाला असन तर तो म्हणजे सुशांत. सुशांत म्हणजे तिचा सक्का भाऊ. हा, तिचं नाव नवीन तरन्नुम. आता तो इतका दुःखी झाला की तुटला पोरगा मनातून. तो स्प्लेंडर चालू करायचा, चौ चार चौकात जायचा, गप्पा मारायचा थाटात, पण आपली बहीण पळून गेली, मुस्लिम तो तरुणाबरोबर गेली, ही तो घराच्या बाहेर निघत नव्हता अक्षरशः. गेला तरी शेतीत कुणाच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीच्या कल्पना मुली करतात का, हे बी महत्त्वाचं आहे ना, करू शकत नाही ते. ह्या सगळ्या सगळे अँगल तपासा तुम्ही आणि मग तुम्हाला काय करायचं करा, असं माझं हात जोडून विनंती आहे पोरी बाळींना. आता इथं सात महिने लांब राहिले, मग आता ह्याच्याशिवाय जमत नाही आणि जगायचं असेल तर पैसा लागतो. पण त्यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेचसे मुस्लिम युवकांनी ज्या मुली पळून आणतात बऱ्याचशा विकतात, मग कुंटणखान्यात विकतात, काही लवजी आतमधून आलेल्या तर दहा दहा बारा बारा मुलं त्यांना होऊन देतात. ती लय लफड्याचा विषय तुम्हाला कळायच नाही लय आतमध्ये, त्याला लय वाचन लागत, तुम्हाला सांगतो. आता हिथं कसं झालं सांगतो तुम्हाला. हिथं ह्या प्रकरणामध्ये हा जो मोहम्मद सॉरी अनिस मोहम्मद शेख आहे, हा मुलाचं ह्या मुलाचं खरोखरच त्या मुलीवर प्रेम होतं. ह्या हे नो नोट करण्यासारखा पॉईंट आहे. ते तिला फुलासारखा सांभाळायचा, कुठं तिला शब्दाने दुखवत नव्हता आणि तिला वेळोवेळी सांगायचा की तू माझ्यासाठी एवढं तुझं घरदार सगळं सोडलं ना, मी तुझं उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही, तुला मी कधी दुःखी ना, मी खरंच प्रेम होतं, त्यात कायबद्दल शंका असण्याचं कारण नाही. जगण्यासाठी म्हणून हे नी पुणं गाठलं. आता पारनेर ते पुणं हे अंतर शंभर किलोमीटरच्या आताची मोशी परिसर, भरपूर कंपन्या आहेत, त्या ठिकाणी त्याला जॉब लागला. तिला आतमध्ये ठेवलं, तरन्नुम नाव बुरख्यात ठेवलं आणि त्या चाळीमध्ये एक खोली घेतली तिथं ठेवलं आणि हा कामाला जायला लागला. संपर्कात नाही संपर्कात नाही. आणि वर्ष जसं होत आलं तसं कळतंच की तिच्या त्या निकिताच्या घरच्यांना कळलं की ती बुरख्यात राहते, तिथं राहते, तिथं काय गाठभेट घ्यायला कोण आलं नाही, सगळा छडा लावला त्यांनी. आणि मग हा तिचा जो भाऊ आहे त्यांनी एक योजना आखली की त्याचा जो तो दाजी आहे त्याला संपवायचा. हे होऊ नये म्हणजे ह्याला हे सैराटचं प्रकरण झालं, सैराट आहे ना सेम. मग त्यांनी त्याला साथ दिली, त्याचा साडू सक्का आणि दोन मित्र. आता ह्याच्यामध्ये ते तिघजण मिळून एक जण साडू त्यांनी पुढं सोडला आळंदी चाकण रोडला, आणि तो जसा बाहेर निघाला कंपनीतून त्याची ओळख पाडली, चांगली मैत्री केली. आणि एक चूक अनिसची तुम्हाला सांगतो, तो मध्ये आधी रविवार कार्यक्रम रविवार साजरा करायचा, नाईन्टी असू एक क्वार्टर असू काय असेल ते असेल. आणि तसं ते बी धर्माचं काम करत नव्हता, तो मुस्लिम धर्मी होता ना. मुस्लिम धर्मा धर्मात हरामी शराब, शराब म्हणजे दारू, दारू पित नाही त्यांच्यात. केस रंगवणे, केस लाल गुलाबी करणे हे सुद्धा हरामी इस्लाममध्ये. हे ज्याच्या त्याच्या धर्माचा विषय तो, त्यांनी त्यांचा धर्म किती पाळायचा त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काय डोकं लावायचं कारण नाही. ते दारूच्या आहारी गेला, आहारी म्हणजे रविवारचा प्यायचा, नेमकी जॉईंट बसला त्याला त्या साडूचा, त्याला आळंदी रोडला त्या ठिकाणी त्याला बोलावला आणि भरपूर दारू पाजली. दारू पाजून झाल्यानंतर त्याचा जो मित्र आहे त्याचा फोन केला, म्हणले तो निघा आता तिथं, ते निघून गेला. बरोबर तिघं आले, सुशांत आणि त्याचे दोन मित्र हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्याच्यानं ते दोन मित्र त्यांनी तिघांनी मिळून अक्षरशः भयानक पद्धतीने गळा आवळून त्याची हत्या केली. ते दारूच्या आहारी असल्यामुळे माणसाची ताकद राहत नाही, ताकद कमी होती माणसाची, सरळ सरळ चालता येतं तर ती काय प्रतिकार करायचे. तो दाजी मारला त्याचा, दाजीचं आता लग्न झाले म्हणल्यावर त्याच्यानंतर डिझेल ओतलं त्याच्यावर सात आठ लिटर, थोडंफार इकडं तिकडं वाळलं चिळलं सरपण टाकलं, पेटून दिला आणि गेले निघून. दुसऱ्या दिवशी ते परत आले सकाळच्या पारी. आता हिने येईना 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 म्हणून मिसिंग दाखल केली आळंदी पोलीस स्टेशनला. रस्त्याच्या कडेला ते मृतदेह ती सकाळच्या पारी परत आले आणि त्याच्यातले ते पाय हात ते हाडकं बिडकं बॉडी दड तसंच होतं, बाकीचं उचललं नदीत टाकून दिलं गोळा करून त्यांनी, दड तसंच पडलेलं असं. आणि ते त्याचं ते जे काय शरीराचे इतर बॉडी पार्ट होते, दड आणि बेल्ट होता, त्याच्यानंतर त्या त्याच्यामध्ये जे पॅन्ट होती ती पॅन्टची किनार, त्याचं ते लेबल होतं ते ह्याचं होतं आपलं शिंपी शिलाई शिलाई करणार त्याच श लेबल होतं. ह्याच्या आधारे आळंदी पोलीस स्टेशननी अतिशय सुंदर तपास केला आणि ते बॉडी आयडेंटिफायला आली, कोण मिसिंगच्या तक्रारी त्या चेक केल्या आणि ती बॉ बॉडी निकिताने ओळखली. अशा प्रकारे तिने आयडेंटिफाय झाल्यावर सगळा विषय पोलिसांनी जाणून घेतला आणि त्यांना जो फोन रेकॉर्ड आहे त्याच्या कॉल डिटेल्स त्याच्यावरून तो साडू गावला बोलावलेला, कारण सगळे कॉलवरच कार्यक्रम होतो आजकाल, फोनवर ये तू आलो मी क्वार्टर घेतली पाण्या बाटल्या घेतल्या तू ये, ती लगेच कळतं. तिघं जण आत गेले. आता दोन मित्र मोकरीच गेले, साडू गुतला, भाऊ अठरावीस वर्षाचे लागले तर संपलं ना आयुष्य त्याचं बी, फक्त एका लग्नामुळे एवढं झालं आहे बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निकिताचं काय, आता ती तरुण नुमी आता जर तिला सासरचे स्वीकारणार नाहीत, माहेरचे स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाही. तिने काय करायचं हा फार गंभीर प्रश्न आहे. आणि प्रकरण घडल्याची तारीख तुम्हाला सांगतो, ही प्रकरण पंधरा जून दोन हजार चोवीसचं आहे. आता जुलै चालला आहे, म्हणजे महिनाभर होईल. पण अशा प्रकारे समाजाची अवस्था बिकट होत चालली आहे. मुलींनी शक्यतो माझी हाजून विनंती आहे की बाबा काही करा पण आपल्या धर्मातलं करा. मुस्लिम मुलींनी मुस्लिमच करावा किंवा बौद्ध असतील बौद्धच करावा. हे धर्मबदली केला ना की समाज स्वीकारत नाही, त्यातून काहीतरी हत्या होत्यात आणि हत्या कोणाचीच होत नाही, माझी अशी इच्छा आहे. बाकी काय आपल्या डोक्यात नाही लय ते बाकीचं ते जातीवाद भीतीवाद ते चालूच राहणार आहे. सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ते मरून जाऊन द्या, पण कोण मरू नये हिले महत्त्वाचे विषय. त्याच्यामुळं हा जर भाग जर घेण्यासारखा असेल काय वाटलं तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.